नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे तेवीस मार्च दोन हजार पंचवीस आणि आज आपण आजचा कापूस बाजार भाव पाहणार आहोत. कापूस बाजारभावामध्ये थोडीशी हालचाल जी आहे ही मंदावली आहे आणि ही हालचाल जी मंदावली आहे तर ही थोडीशी चिंताजनक आहे. कारण तुम्हाला सांगित म्हणजे जसं बाजारभाव चालू आहेत, बऱ्याच वेळा सांगतोय आणि जानेवारीपासून हेच सांगत आलोय की बाजारभावामध्ये आपल्याला खूप काही मोठी वाढ दिसत नाहीये आणि अजूनही तेच चिन्ह आहेत. मार्केटमध्ये खूप काही मोठी अपडेट येईल असं वाटत नाहीये. याचं कारण आहे की शिल्लक असलेलं गठन आणि जागतिक बाजारपेठ. त्यासोबतच आपण आज पाहणार आहोत की नक्की तेवीस मार्च रोजी कापूस बाजारभावाची काय परिस्थिती आहे. अजूनही चिन्ह स्पष्ट नाहीये, रेट स्पष्ट नाहीयेत, त्यामुळं आपल्याला येणारा जो आठवडा आहे या आठवड्यामध्ये पुन्हा एकदा थोडंसं लक्ष देण्याची गरज आहे. मित्रांनो, तुम्हाला जर कापूस बाजारभाव डेली अपडेट पाहिजे असेल तर आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आजचा जो कापूस बाजारभाव आहे हा एकोणतीस एम एमच्या गठनमध्ये त्रेपन्न हजार सहाशे रुपये एवढा दर आहे. आता हा जो एकोणतीस एम एम आहे, तुम्ही जर कापूस व्हिडिओ पाहत असाल तर आपण आता कापूस व्हिडिओची एडिशन म्हणजे बियाण्याची एडिशन ही चालू केलेली आहे. तर याच्यामध्ये एकोणतीस एम एम जी आपण रेग्युलर व्हरायटी घेतोय तर ती एकोणतीस एम एमची आहे. आपल्याला मार्केटमध्ये बावीस एम एमपासून अगदी पस्तीस एम एमपर्यंत कापूस पाहायला मिळतो आणि त्यानुसार याचे दर असतात. तर एकोणतीस एम एममध्ये त्रेपन्न हजार सहाशे रुपये आजचा दर आहे. या दरामध्ये जे आपले स्थानिक बाजारपेठ आहे किंवा स्थानिक मार्केट आपल्याला उपलब्ध आहे त्या ठिकाणी जवळजवळ सात हजार शंभर सात हजार दोनशे रुपये दर आपल्याला पाहायला मिळतोय. आणि ज्या ठिकाणी वायदे बाजार चालू असतात त्या ठिकाणी सात हजार सातशे ते सात हजार आठशे रुपयापर्यंत दर पाहायला मिळतोय. आता सी सी आयची खरेदी जी आहे ती कधी चालू होते कधी बंद होते आणि त्यामुळे रेट जो आहे हा थोडासा तुटला जातोय. सात हजार आठशे रेट फक्त आणि फक्त अकोट बाजार समितीमध्ये पाहायला मिळतोय, बाकी इतर ठिकाणी शंभर दोनशे रुपये कमी आहेत. आता ही झाली महाराष्ट्राची परिस्थिती. आणखी इतर राज्यांमध्ये काय परिस्थिती आहे तर राजस्थानमध्ये त्रेपन्न हजार नऊशे रुपये दर आहे, महाराष्ट्रापेक्षा तीनशे रुपये जास्त. मध्य प्रदेशमध्ये त्रेपन्न हजार सहाशे रुपये आहे, महाराष्ट्र एवढाच आहे. कर्नाटकामध्ये त्रेपन्न हजार सातशे, तेलंगणामध्ये त्रेपन्न हजार सातशे, ओडिसामध्ये सुद्धा त्रेपन्न हजार सातशे, म्हणजे प्रत्येक राज्यामध्ये शंभर रुपये महाराष्ट्रापेक्षा जास्त आहे. गुजरातमध्ये त्रेपन्न हजार सहाशे रुपये म्हणजे आपल्यासारखाच आहे. पंजाबमध्ये देखील त्रेपन्न हजार सहाशे रुपये आणि हरियाणामध्ये सुद्धा त्रेपन्न हजार सहाशे रुपये. तर एकूण तीन राज्यांमध्ये, चार राज्यांमध्ये महाराष्ट्रासारखा दर आहे, तर तीन राज्यांमध्ये महाराष्ट्रापेक्षा शंभर रुपये जास्त आहे आणि राजस्थानमध्ये दोनशे तीनशे रुपये दर जास्त आहे.
तर एकूण विचार जर केला, म्हणजे एकूण मार्केटचा आढावा जर पाहिला तर सर्वसाधारण प्रत्येक राज्यामध्ये हेच दर आहेत, सात हजार दोनशे पासून सात हजार सहाशे पर्यंत. सात हजार आठशे जो आहे, सात हजार सातशे जो आहे हा फक्त अकोट बाजार समितीमध्ये पाहायला मिळतोय, कारण तिथं जी खरेदी होते ही सी ए आयच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मनुसार होते, कारण तिथं घेणारे जे आहेत हे मोठे व्यापारी आहेत, त्यामुळं इथं रेट चांगला मिळतो. बाकीच्या तुलनेमध्ये मंड्या तर मोठ्या आहेत, म्हणजे बाजारपेठ खूप मोठ्या आहेत, परंतु तिथं जे कॉम्पिटिशन आपल्याला अकोट बाजार समितीमध्ये पाहायला मिळतं ते इतर कोणत्याही बाजार समितीमध्ये पाहायला मिळत नाही, असा सरळ याचा अर्थ आहे. मित्रांनो, कापूस बाजारभाव वाढतील की नाही, आता हा पुन्हा एकदा अंदाज पाहण्यासाठी आपल्याला सोमवार, मंगळवार, बुधवार या तीन दिवसांचे बाजारभाव पाहणं अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे या तीन दिवसांचा बाजारभाव अपडेट चुकवू नका आणि यानुसारच आपल्याला समजेल की बाजारभावामध्ये वाढ होते की मंदी होते. तर नक्की पुढचे येणारे आठवड्यातले व्हिडिओ चुकवू नका आणि बाजारभाव समजून घ्या आणि आपला कापूस कधी विक्री करायचा आहे याचा अपडेट समजून घ्या. धन्यवाद.